SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
या लॉकडाऊन काळात सिन्नर तालुक्यात प्रसिद्ध असलेले विडी उद्योग सुरू व्हावे, विडी कारखाने सुरू होऊन घरबसल्या विडी उद्योगावर अवलंबून असलेल्यांना रोजीरोटीची सोय व्हावी यासाठी केलेले आवाहन व एक दिवसीय लाक्षणिक संपाची दखल घेत महाराष्ट्र सरकारने 2 जूनपासून विडी उद्योगास परवानगी दिल्याने सिन्नर तालुका विडी कामगार संघटनेने सर्व प्रशासकीय यंत्रणेचे आभार मानले. सिन्नर तालुका हा पूर्वीपासूनच विडी उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. आजही तालुक्यातील असंख्य नागरिक व महिला या विडी उद्योगातूनच आपला उदरनिर्वाह चालवित आहे. धूम्रपान बंदी या लॉकडाऊन काळात झाली आणि विडी उद्योग कारखाने सर्व बंद झाले. या काळात कसेबसे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्यांनी केला. लॉकडाऊन नंतर मद्य विक्री करणारे दुकाने उघडण्यास राज्य शासनाने परवानगी दिली, मात्र विडी व्यवसायाला नाही. यामुळे चिंतेत असणाऱ्या विडी कामगारांनी एक दिवस घरातच बसून लाक्षणिक संप पुकारला व राज्य शासनाला विडी व्यवसाय सुरू करण्याची विनंती करण्यात आली. त्याच अनुषंगाने 2 जून पासून राज्य सरकारने विडी उद्योग व कारखान्यास चालू करण्याची परवानगी दिल्याने सिन्नर तालुका विडी कामगार संघटनेच्या वतीने प्रशासनाचे आभार मानण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी सौ रेणुका प्रदीप वंजारी, सिन्नर तालुका विडी कामगार संघ ह्या युनियनची एक मी कार्यकर्ते असून आणि एक विडी कामगार असून मला आज खूप आनंद होतोय की 18 एप्रिल ह्या दिवशी विडी कामगारांनी घरी बसून जी उपोषणाची चळवळ राबवली, त्या त्या चळवळीनंतर केंद्र सरकार, राज्य सरकार व माननीय उद्धवजी ठाकरे यांनी जी आम्हाला विडी व्यवसायाकरता जी परवानगी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानते. कारण त्यांनी दिलेल्या ह्या निर्णयानंतर आमच्या विडी कामगारांवर जी उपासमारीची जी वेळ येणार होती ती आज कुठेतरी एक सुखद अनुभव झालाय आणि ती आज दिनांक 2 जून रोजी आमच्या विडी कामगारांना पान तंबाखू घेण्याकरता बोलवण्यात आलं. त्यामुळे आज आमच्या आजच्या दिवसाला आमचा विडी कामगार आज खूप खुश आहे आणि त्यामुळे मी एक विडी कामगार म्हणून व विडी उद्योग चालू करण्याकरता माननीय comrade Raju Desale sir, comrade Narayan Shankar Adne, तसेच माझ्या सहकारी मैना कोळसे यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तसंच माझ्या इतरही कार्यकर्त्या यांनी खूप प्रयत्नशील राहून मला साथ देण्याचा खूपच चांगल्या प्रकारे प्रयत्न केला, त्यांचे मी खूप मनपूर्वक आभार मानते. तसेच संभाजी विडी उद्योग यांचे मालक वर्ग व व्यवस्थापक श्री माननीय चंपालाल चोरडिया तसेच कोंबडा विडीचे मालक लालाभाऊ चांडक यांनीही विडी उद्योग चालू करण्याकरता खूप प्रयत्नशील राहिले आणि माझ्या विडी कामगारांकरता एक रोजगार पुन्हा परत चालू केला, त्याबद्दल त्यांचे मी सिन्नर तालुका विडी कामगार संघातर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
मी सिन्नर तालुका विडी कामगार संघाचा जनरल सेक्रेटरी. आम्ही विडी कारखाने बीडी मालकांनी सुरू करावे, कामगारांना काम द्यावा, त्याकरिता सरकारनं, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने बीडी मालकांना खरेदी विक्री करण्याकरता परवानगी द्यावी म्हणून आम्ही शासनाच्या धोरणाच्या विरुद्ध 18 मे रोजी आम्ही घरी बसून लाक्षणिक उपोषण करण्याचा अभिनव अशी चळवळीचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर सिन्नर तालुक्यातल्या विडी कामगारांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याचबरोबर नाशिक येथे आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देऊन त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सुद्धा कारखाने सुरू होण्याकरता आणि विडी कामगारांना काम मिळण्याकरता अनुकूलता दर्शवली. त्याचबरोबर सिन्नरचे तहसीलदार साहेब यांना सुद्धा आम्ही भेटलो. त्यांनी सुद्धा बीडी कारखाने सुरू करायला काही हरकत नाही, पण जे काही शासनाकडून जे 19 रोजी 19 तारखेला जे गॅजेट आलेले, गॅजेटची जी मर्यादा आहे, गॅजेटचा अभ्यास करून आपण ती कार्यवाही करावी असं त्यांनी ते आश्वासन दिलं. हे सगळं करीत असताना आमच्या चळवळीचं नेतृत्व नाशिकचे देसले साहेब, कॉम्रेड देसले साहेब यांनी केलं आणि कामगारांनी सुद्धा त्यांना चांगला प्रतिसाद दिला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्याबरोबर जे आमचे कार्यकर्ते, युनियनचे पदाधिकारी आहे, त्यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे आणि आमचं हे आंदोलन यशस्वी केलं आणि बीडी मालकांनी कारखाने सुद्धा चालू केलेले. आजपासून विडी कामगारांना काम मिळालेलं आहे, कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाचे, बीडी मालकांचे, विडी कामगारांचे आणि असेल त्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.